गाव बदलताय, आम्ही सांगतोय. A N न्युज मराठी, शोध सत्याचा.
ग्रामीण पोलीस दलातर्फे मुद्देमाल हस्तांतरण व पोलीस पाल्य गुणगौरव सोहळा संपन्न. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून पोलीस मुख्यालय नाशिक ग्रामीण आडगाव येथे मुद्देमाल हस्तांतरण व पोलीस पाल्य गुणगौरव सोहळा तसेच गुन्ह्यातील उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना प्रशस्तीपत्र वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते जिल्ह्यातील पोलीस ठाणेनिहाय गुन्ह्यात जप्त करण्यात आलेला मुद्देमाल संबंधित तक्रारदारांना हस्तांतरित करण्यात आला. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील चाळीस पोलीस ठाणेनिहाय दाखल असलेले मालाविरुद्धचे गुन्ह्यांमधील उघडकीस आलेले गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेला दोन कोटी चौपन्न लाख रुपये किमतीचा विविध मुद्देमाल, सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल फोन, चारचाकी व दुचाकी वाहने मंदिर चोरीमधील तक्रारदारांना न्यायालयाच्या आदेशान्वये हस्तांतरित करण्यात आला.
आजच्या मुद्देमाल हस्तांतरण व पोलीस पाल्य गुणगौरव कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित नाशिक परिक्षेत्राचे सन्माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कराळे सर, व्यासपीठावर उपस्थित ॲडिशनल एस पी नाशिक आदित्य मिरखेलकर, आदि ॲडिशनल एस पी मालेगाव तेगबीर शिं शिं संधू, माझ्यासमोर उपस्थित सर्व एस डी पी ओ, सर्व प्रभारी अधिकारी, ज्यांचा मुद्देमाल आज हस्तांतरित करायचा आहे असे सर्व नागरिक, ज्या पाल्यांचा गुणगौरव करायचा आहे असे सर्व पाल्ये व त्यांचे पालक. खरं तर आज घरफोडी होणं हाच खरं तर दुःखदायक प्रकार आहे. कुणीही आयुष्यात कधीही विसरत नाही की आपल्या घरातली चोरी झाली किंवा आपली घरफोडी झाली आणि गेलेला मुद्देमाल आपल्याला जसाच्या तसा परत मिळावा अशी अपेक्षा ही निश्चितपणे असते आणि पोलिसांकडून सर्वात जास्त आशा असते की त्यांनी आपला मुद्देमाल हस्तांतरित किंवा जप्त केला पाहिजे आणि आपल्याला हस्तांतरित झाला पाहिजे.
पोलिसांची प्रतिमा हा याच्याशी संबंधित असते की ज्या कामासाठी पोलीस आहे त्या कामामधलं सर्वोच्च काम हे गेलेला मुद्देमाल, मालमत्तेचं रक्षण करणं, शरीराचं रक्षण करणं हे पोलिसांचं आद्य कर्तव्य आहे. आणि याच्यामधलाच एक भाग म्हणून आपण आजचा हा कार्यक्रम हा खरोखरच प्रत्येक मालाची किंमत किती आहे यापेक्षा त्या त्या मालाबरोबर, मुद्देमालाबरोबर घरच्यांच्या भावना काय आहेत हे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि प्रत्येकाला आपल्या घरातील मौल्यवान वस्तूबद्दल एक सुखद आठवण असते, काही भावना गुंतलेल्या असतात आणि असा मुद्देमाल जर त्यांना तसाच परत मिळाला तर खरोखरच त्याच्यासाठीही अविस्मरणीय गोष्ट असते.
A N news Marathi, Nashik.